तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Rahul आणि आपलं YouTube channel Rahul all in one. तर बघा, जळगाव जिल्ह्यामधील बोदवड तालुक्यामधील जागृत देवस्थान शिरसाळा मारुती येथील मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हनुमान रायांचं दर्शन करवणार आहे. तर बघा मित्रांनो, जळगावपासून हे अंतर सत्तर किलोमीटर आहे व मी आता जस्ट हा व्ह्यू, रेल्वे ट्रॅकिंगचा हा व्ह्यू, नाळगाव रेल्वे क्रॉसिंगला मी आता उभा आहे. तर बघा येथील असा हा व्ह्यू. तर आता जवळच, जास्त नाही पण दहा बारा किलोमीटर आता अंतरावर इथून शिरसाळा मारुती आहे. तर मी तुम्हाला हनुमान रायांचं दर्शन करवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पुढे बघत राहा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन नवीन परिसराचे तुम्हाला व्हिडिओ दाखवत असतो. तर चला आपण पुढे जाऊया आणि रस्त्याने निघूया.
तर बोदवड आणि मुक्ताईनगर मेन हायवेला असलेलं हे एक प्रवेशद्वार. तर बघा इथे लिहिलेलं आहे हनुमान मंदिर ट्रस्ट सिरसाळे. तर येथून प्रवेश करून आपण आतमध्ये जाऊ शकतो आणि येथून आपण जाऊया. मेन हायवेलाच आहे हे. तर बघा आता आपण शिरसाळ्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि बघा हे पूर्ण मंदिराची जागा आहे. हे ट्रस्ट खूप मोठा आहे. बघा किती डेव्हलप होत आहे दिवसेंदिवस. तर भविष्यामध्ये अजून खूप डेव्हलप होणार आहे हे तीर्थक्षेत्र.
A few moments later.
तर चला फायनली मी आता गाडी पार्किंग केलेली आहे आणि मी आता मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ जे मेन आपलं प्रवेशद्वार आहे ते मी तुम्हाला आता दाखवतो. तर बघा इथे आपली चप्पल वगैरे काढायची, इथे ठेवून द्यायचं. बघा चप्पल स्टँड वगैरे. तर बघा हे मेन प्रवेशद्वार, या प्रवेशद्वारातून आपण प्रवेश करून आतमध्ये जाऊया आणि हनुमान रायांचे मस्त निचंतीने दर्शन घेऊया. तर बघा मी माझी चप्पल वगैरे इथे काढलेली आहे आता. तर बघा परिसर तर खूप डेव्हलप झालेला आहे तीर्थक्षेत्र. हे बघा हे भव्य असं प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारातून शनिवारी अक्षरशः जायला जागा नसते. हे बघा पाणी पिण्याचे विविध ठिकाणी दोन तीन ठिकाणी पाण्याच्या टाक्या वगैरे, मस्त थंड पाणी असतं, कूलर वगैरे लावलेला आहे. हे बघा बसण्यासाठी जागा केलेली आहे. खूप मोठे असे झाडं बघा ते तिकडे वडाखाली. हे बघा बसायला खूपच खूप बाकडे आहेत. शनिवारी अक्षरशः इथे जागा नसते पाय ठेवायला सुद्धा. आणि नवस वगैरे पण भरपूर असतात शनिवारी.
खूप लांब लांबून लोक येतात, कारण आपल्या मनातील हर हर एक इच्छा इथं पूर्ण होते असे भाविक लोक सांगत असतात. तर बघा आपण त्या पायऱ्या बघतोय ना, अगोदर प्रवेशद्वार हे होतं, पण ते आता कोरोनापासून बंद केलेलं आहे त्यांनी. तर आता आपण ज्या प्रवेशद्वारातून आलो, हे बघा हे होतं अगोदर प्रवेशद्वार. श्री हनुमान मंदिर शिरसाळे. तर असं हे जागृत देवस्थान. चला आपण आता मंदिरामध्ये जाऊ.
हम्म. चाल ना, चाल ना.
तर या आसनवर बसून लोक या हनुमान चालीसा आहे तिथे आपण मस्त हनुमान चालीसा आत्मसात करू शकतो, वाचन करू शकतो इथे थोडा वेळ बसून. इथे वरती मस्त सोयी सुविधा खूप आहे, फॅन वगैरे हे ते. तर बघा अशा पद्धतीने लोक इथे पठण करतात, वाचन करतात. तर बघा आपल्याला काही लोकांना वाचायला प्रॉब्लेम असतो तर मोठ्यापैकी सुद्धा आहे हनुमान चालीसा. तर बघा आता जवळून दर्शन करा तुम्ही. जय मारुती राया. तर बघा असे हनुमान रायांचे मंदिर व आपलं दर्शन मस्त प्रमाणात झालेलं आहे. तर आपण दर्शन घेऊन आता बाहेर निघालो आणि बघा जरा बाहेरील व्ह्यू. तर बघा इथे बसण्यासाठी नवस वगैरे असतात इथे सुद्धा. तर असा हा बाहेरील पटांगणाचा व्हिडिओ.
तर इथे सुद्धा पाणी पिण्याची टाकी बांधलेली आहे बघा. इथे चोवीस तास अंघोळ वगैरे इथे राहणारे भाविक लोक करतात. तर बघूया आता इकडे कोणतं मंदिर आहे. तर बघा महादेव मंदिर. जय भोलेनाथ. चला भोलेनाथ बाबाचं दर्शन करू घ्या मस्तपैकी. तर हे बघा अजून इकडे एक लाईनीमध्ये एक मंदिर आहे. जय शनिदेवाय नमः. तर बघा शनी महाराजांकडे कोणाचाच लाड नसतो. एकदा का शनी मागे लागला ना ते मन कोटी नाही. शनी अगर मागे लागला तर काही खरं नाही मग कोणाचं. तर शनी महाराजांचं एकदा दर्शन मनापासून करा. हा मागील बॅकग्राऊंड बघा, हे मंदिरांच्या मागचं बॅकग्राऊंड. तर आपण गोल फिरून आता हे बघा इकडे एक दुसरं मंदिर आहे, तिकडे आलेलो आहोत. हे बघा हे पण भव्य असं मंदिर आहे. तर बघा राम लक्ष्मण सीता,
राम लक्ष्मण सीता आहे ना हो?
घ्या एकदा दर्शन. तर अशा पद्धतीने दर्शन घेऊन बाहेर निघालो आहे. व तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर मी आता घरी निघालोय मित्रांनो. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तरी सांगा का तिकडे तुमचं होतं तिकडे.